श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल 17. दैव दुर्लभ श्री स्वामी उत्सवांमध्ये सामील व्हावे. स्वामी हो रायासी कारे ना आठवेसी, वृथा तुची वाहासी आपुल्या दुःखा. श्री स्वामी राजगुरूंच्या शके 1071च्या प्रकटीकरणावेळी श्री स्वामीसुत महाराज हे स्वतः छेली खेडाग्रामी उपस्थित होते. तेव्हा त्यांचे नाव विजयसिंग असे होते. तो श्रींचा प्रकटकाळ त्यांना श्री स्वामींनी आठवून देताच नजरेसमोर लख्ख दिसू लागला. पण त्या घटनेवर शास्त्रशुद्ध शिक्कामोर्तब अजूनही व्हायचे होते. त्यासाठी तशाच सामर्थ्याची एक असामी त्यांच्याकडे अनायसे येणार होती. ते होते नगरचे नाना रेखी जोशी. ते ज्योतिषशास्त्रात नुसतेच निपुण नव्हते, तर पिंगला पक्षाची त्यांना भाषा येत असल्यामुळे त्याच्या आधाराने त्यांच्या भाकितात सत्यत्व विलसत असे. या नानाजींच्या घरी श्रवणवद्य चतुर्थी शके 1782 सन 1860ला एक विलक्षण घटना घडली. घरात सप्तशती ग्रंथपठणामध्ये नानाजी व्यग्र होते. त्याचवेळी बाकी ब्रह्मवृंद यज्ञासमोर मंत्रघोष करीत होते. नानाजींच्या पत्नी सखुबाई या संकष्टी चतुर्थी असल्याने मोदकाची कणिक तिंबत होत्या. त्याचवेळी अचानक घरात लख्ख प्रकाश पडून एका खांबातून नवनाथ पंथीय वेशातील अष्टवर्षीय बटू मूर्ती प्रकट झाली. जमिनीपासून वर अधांतरी तरंगणाऱ्या त्या बालकाने अल्लख करून भिक्षा मागितली. सखुबाई चटकन उठल्या व त्यांनी हात धुवून भिक्षा आणून घातली. पण ते सुस्वरूप नाथपंथीय बटू निघून न जाता त्या खांबातच पुन्हा अंतर्धान पावले. विशेष म्हणजे नानांसह उपस्थित ब्रह्मवृंदांना याची कानोकान खबरही लागली नाही. सखुबाईंनी सर्वांना सावध करून हे अघटित कृत्य सांगितले. आता सर्वांना प्रश्न पडला की ते सुकुमार स्वरूप कुणाचे होते? ते कोणीतरी साधू पुरुष असावेत या विचाराने त्या दिव्य रूपाच्या पुनर्दर्शनासाठी हे उभयता फिरू लागले. वर्षानुवर्षे त्यांचा शोध सुरू होता, परंतु हेच ते महाराज अशी सखुबाईंची खात्री होईना. कार्तिक महिना शके 1791 ऑक्टोबरच्या आरंभी सन 1869ला नानांना काही महत्त्वपूर्ण कामासाठी मुंबई येथे जाण्याचा योग जुळून आला. काम आटोपल्यावर त्यांनी नेहमीप्रमाणे देवभक्तांची चौकशी सुरू केली. तेव्हा मुंबईच्या कामाठीपुऱ्यात नुकतेच प्रसिद्धीस येत असलेल्या स्वामी सुतांच्या अजब जीवनचरित्राविषयी त्यांना समजले. ते एक तरुण साधू असल्याचे कळल्यावरून नानाजी हे स्वामी सुतांच्या दर्शनार्थ गेले. प्रथम भेटीवेळीच स्वामी सूत हे नानांना म्हणाले, नगरचे नाना जोशी आपणच आहात ना? येथून त्या दोहोंचे बाबाबंध जुळले. स्वामी सुतांच्या आज्ञेनुसारच त्यांनी श्रींची कुंडली बनवावयास घेतली. तिथी, वार, नक्षत्र श्री स्वामी सुतांनीच सांगितले. मग नाना हे श्री स्वामी सुतांसमवेत मुंबईहून थेट अक्कलकोटास गेले. तिथे मुक्काम केला. त्यावेळी त्यांच्या घरी प्रकटलेले बालनाथ योगी म्हणजे श्री स्वामीच होत याचा रेखी उभयतांना प्रत्यय आला. सखूबाईंना झालेल्या दर्शनानंतर तब्बल 9 वर्षांनी ते बालनाथ योगी कोण होते याचा उलगडा झाला. त्यानंतर भारावून गेलेल्या नानांनी श्री स्वामी समर्थ सहस्र नामावली लिहिली. श्रींच्या प्रकट दिनाची पत्रिकाही बनवली. त्याला श्रींचे आशीर्वाद मिळाले. त्यानंतर ते परस्पर नगर येथे न जाता पुन्हा सुतांसमवेत मुंबईस आले. या मधल्या दिवसात श्री स्वामींचा मठ कामाठीपुऱ्याहून कांदेवाडीस आणण्याची प्रक्रियाही सुरू झाली होती. ऑक्टोबर 1869 मध्ये नानाजी व श्री स्वामीसुत मुंबईस परतले. महाराजांच्या प्रकट दिनाला स्वतः श्रींनी मान्यता दिली होती, म्हणून स्वामीसुतांनी महाराजांचा प्रकट दिन मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याची योजना आखली. अशा प्रकारे सन 1870च्या प्रकट दिन उत्सवाची योजना निश्चित झाली. त्यासाठीची पूर्वतयारी म्हणून सर्वात आधी मठाची जागा बदलण्यात आली. कामाठीपुऱ्यातून चिमाताई बल्लवल्लींच्या चाळीत कांदेवाडी येथे मठाचे स्थलांतर झाले. भक्तांमध्ये गिरगावकर मंडळी फार असल्यामुळे त्यांच्यासाठी हे स्थान सोयीचे ठरले. स्वामी सुतांना श्री स्वामी महाराजांनी सफेदा आणण्याची सूचना केली. त्या दिवशी माघ कृष्ण पक्षातील एकादशी होती आणि श्रींनी मुंबईस रवाना होण्यासाठी स्वामी सुतांना अनुज्ञा दिली, ती फाल्गुन शुद्ध द्वितीयेला. मुंबापुरी गादीच्या मुख्यस्थळी श्री स्वामीरायांचे निर्गुण रूप असे आत्मलिंग स्थापण्याआधी ती मिळण्याची प्रक्रिया स्वामी सुतांकरवी सुरू झाली, ती फाल्गुन शुद्ध द्वितीयेला. या पादुका म्हणजे महाराजांच्या निर्गुण रूपाचेच प्रकटीकरण होय. त्यामुळे या दिवशी आत्मलिंगावर समुद्र स्नान सोहळा करण्याचा निर्धार झाला. समुद्र हे सर्व तीर्थ होय. साऱ्या नद्यांचे पाणी अखेरीस समुद्रालाच मिळते, म्हणून ब्रह्म स्वरूपाच्या पायात प्रत्यक्ष वागविलेल्या आत्मलिंग पादुका याच त्या सर्व तीर्थास मिळवाव्यात असाही तो कार्यक्रम ठरवण्यात आला. म्हणजे श्री स्वामी महाराजांच्या चैत्रशुद्ध द्वितीयेला झालेल्या अवतार लीलेच्या म्हणजे प्रकटीकरण दिनाच्या आधी एक महिना हा कार्यक्रम संपन्न झाल्याने त्यानंतर महिन्याभराने येणाऱ्या प्रकट दिनाच्या कार्यक्रमाची कल्पना या दिवशीच भक्तांना द्यावी असे ठरले. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ गुरूंच्या संबंधाने विविध उत्सवाचे आयोजन करण्याचा आरंभ स्वामी सुतांनी केला. नानाजींनी श्रींकरवी चैत्र शुद्ध द्वितीयेच्या प्रकटीकरणावर शिक्कामोर्तब केल्याने त्या मुख्य उत्सवालाही खात्रीशीर अधिष्ठान प्राप्त झाले.
कोणताही उत्सव हा समाजात प्रिय ठरण्यासाठी त्याचे महात्म्य हे सर्वांना विस्ताराने सांगण्याची जरूर होती. स्वामी सुतांना मिळालेल्या पादुकांची प्रत्यक्ष प्रक्रिया फाल्गुन शुद्ध द्वितीयेस सुरू झाली. त्याला अनुसरून एक महापर्वणीचे आयोजन करण्याचे ठरले. या प्रत्येक उत्सवांना अर्थातच महाराजांची मान्यता घेण्यात येत होतीच. क्वचित येणारी पर्वणी म्हणजे कपिला षष्ठी. भाद्रपद कृष्ण पक्ष षष्ठी तिथी, रोहिणी नक्षत्र, मंगळवार, व्यतिपात योग आणि सूर्य हा हस्तनक्षत्री असे 6 योग जेव्हा एकत्र येतात तेव्हा कपिला षष्ठी योग होय. अशी कपिला षष्ठीचे दैव दुर्लभ पर्व 11 वेळा केल्याने जो पुण्यसंचय होईल तो एकत्रित एकदा श्री स्वामी महापर्वणी उत्सवाला उपस्थित राहिल्याने प्राप्त होईल. आता आत्मलिंग पादुका चेंबूरच्या मठात आहेत. मठातून त्या बाहेर नेल्या जात नाही. गेल्या कित्येक दशकात समुद्राचे पाणी चेंबूर मठात नेऊन त्यावर अभिषेक होतो. त्यामुळे समस्त श्री स्वामी भक्तांनी चेंबूर येथील मठातच उपस्थित राहिल्याने श्री स्वामी महापर्वणी व्रताची पूर्तता व कपिला षष्ठीच्या 11 पर्वणी एकत्रित केल्या इतका पुण्यसंचय प्राप्त होईल. 11 कपिला षष्ठी केल्याचे पुण्य हे एका श्री स्वामी महापर्वणीला म्हणजे आत्मलिंग पादुकांच्या समुद्र स्थानाला उपस्थित राहण्याने प्राप्त होईल अशी घोषणा करून स्वामीसुत महाराजांनी या उत्सवाच्या पुरस्कारार्थ एक अभंग रचिला आहे. ते म्हणतात, स्वामी महापर्वणी व्रत हेची येता, नसे तुल्य पाहता कपिला षष्ठी. कपिला षष्ठी पर्व 11 वेळा येता, असे त्याची व्रता एका वेळा. स्वामी अवताराची वेळही निपुण, पर्वणी साधून करा स्नान. स्वामी सागर तीर्थी तये दिनी स्नान करिता, साधन जन्माचे हे. सर्व सृष्टीजन साधा ही पर्वणी, समर्थांची गुणी हीच असे. महापर्वणी त्याचे अर्धे पुण्य, मिळेल सगुण संधी साधा. भाव ठेवून या एक स्वामी पायी, साधावी ही सोयी तुम्ही जन. स्वामी पर्वणीचे स्वामी सागर तीर्थ, केले हे यथार्थ भजा त्यासी. स्वामी सुत म्हणे जगाचा उद्धार, तिथे हे निर्धार पर्वणीचे. श्री स्वामी पर्वणीविषयी स्वामीसुत असेही सांगत आहेत की अशी पर्वणी जगतात अन्य नाही. श्री स्वामींचा हा कलियुगात झालेला अवतार होय. या पाचातील प्रत्येक योग महत्वाचा. यातील एकाही योगावर आपण शुभकर्म करण्याचा संकल्प करावा व पूर्णत्वासही न्यावा. तीर्थामध्ये स्नान असो, दानधर्म असो, जे शक्य होईल ते करावे. असे योग साधले तर ते विशेष स्वरूपाचे पुण्य ठरेल. त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. त्याचप्रमाणे श्री स्वामी जयंतीचे पाचही दिवस शुभकर्म करता विशेष फळ, तर जयंती उत्सवात सामील झाले असता कपिला षष्ठीचा योग साधल्यासारखे होय. पाचव्या जयंती उत्सवाच्या दिवशी स्त्री सेवा म्हणून सगुण उपचार केले तर त्याचे फळ हे कपिला षष्ठीहून अधिक होय.
स्वामीसूत आग्रहाने सांगत आहेत की हा योग साधून भक्तांनी सर्व पूजाविधी जरूर करावे. श्रींची पूजा, त्यांना व्हावयाच्या पत्री, नैवेद्य, विडा अशा प्रकारे साध्यंत सेवा केल्यास त्या उपासकाचा बेडा पार झालाच हे निश्चितपणे समजावे. सर्व साधक भाविकांनी वरील नियम अवश्य लक्षात ठेवावे. जे कराल ते आनंदाने व भक्तिभावाने अवश्य करा. साऱ्या प्रापंचिकांसाठी श्री स्वामी सेवेचे हेच मुख्य साधन आहे. आपले मन निरंतर श्री स्वामी चरणी ठेवून सेवा करत जावी. जे शक्तिमान आहेत, ज्यांना आपल्या क्षमतेने ही सेवा करणे शक्य आहे, त्यांनी तसे आपले योगदान द्यावे. ज्यांना हे शक्य होणार नसेल त्या भाविकांनी श्रींच्या चाललेल्या भजन पूजनाचे श्रवण करावे, दर्शन घ्यावे. श्रींच्या लीलाग्रंथाचे पठण करताना त्या लिखाणातील भाव जाणून घ्यावा, त्या लिखाणातील नेमका संदेश आत्मसात करावा. श्री स्वामी नामाच्या पठणाने, त्यांच्या भजन कीर्तनाच्या श्रवणानेही अनाथ गरीब भक्तांना सर्व लाभ मिळत राहतील. स्वामीसूत पुढे म्हणतात, हे स्वामी बाप्पा, मी देखील अनाथ आहे. तुमच्याशिवाय मला अन्य कुणाचा आधार नाही. तुमच्या चरणांवर माझा भरोसा असून या अनाथाला आपले चरण दाखवावे. माझ्यासाठी तुम्हीच सूत्रधार आहात हो स्वामीराया, म्हणून आपल्या चरणांशी मला थारा द्यावा. खरे तर बालकाची दोरी बापाचे हाती असल्याने मला भीती तरी कसली? प्रत्येकाचा सांभाळ करण्याचा आपणच खरे सिद्ध आहात, त्यामुळे मला कसलीही भीती वाटत नाही. मी तुमच्या चरणांशी अत्यंत बळकटपणे मिठी मारलेली आहे. आपण माझे पिता आहात. माझी आपणास एक आळवणी आहे. मी माझा देह आपणास अर्पण केला आहे. आपले चरण निरंतर माझ्या चित्ती ठेवा. सर्व विश्वाला तारणारे आपणच आहात. मग माझ्यावर कृपेची छाया ठेवण्यास उशीर का करता? आपण मला सनाथ बनवा. माझ्यावर उदंड कृपा करा. अर्थात श्री स्वामी समर्थ गुरुरायांनी स्वामीसूत महाराजांवर पूर्ण कृपा केली व आपला सूत बनवले. शेवटी काय तर प्रत्येकाचा खटाटोप हा असला पाहिजे की ज्याने त्याने हे समजून घेणे आवश्यक आहे. आपण मुळात कोण आहोत, का जन्मास आलो, जगून नेमके काय करायचं आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला केव्हा ना केव्हा श्री स्वामी चरणांबुज धरावेच लागतील. तोवर हा भवसागर आपण कदापि सहजतेने पार करू शकणार नाही. व्यावहारिक सौख्य हा प्रारब्धाचा भाग होय. प्रयत्नाने त्या यशाला अधिक बळकटी आणता येते, पण जगतानाचा संसार हा कमलदलांच्या तलावातील घोर तंतूच्या जाळ्यात गुरफटण्याप्रमाणे आपल्याला भक्त जीवन मरणाचे खेळ खेळावे लागतात, हे लक्षात घ्या. हा विचित्र ससेमिरा आहे. तो टाळण्यासाठी स्वामीसूत मार्गदर्शन करत आहेत. स्वामी हो रायासी कारे ना आठवेसी, वृथा तुची वाहासी आपुल्या दुःखा. घडोनी घडी आयुष्याचा नाश, काहीतरी आस मनी ठेवा. नाहीतरी अवघा होईल अपसारा, कोठे नसे थारा अधमासी. स्वामीसुत म्हणे आठवा समर्थ, धरा त्याचे वृत्त एकनिष्ठ.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.